गौरीबाई फार साधी आणि सौम्य स्वभावाची स्त्री होती. पिंपळगावी आपल्या घरात ती एकटीच राहत असे. तिला दोन मुलं होती आणि ते आपल्या पत्नीसह शहरामध्ये स्थायिक होते. परंतु तिला कधी गाव सोडायचे तिच्या मनात देखील येत नव्हते. त्यामुळे ती तिथेच एकटी राहिली. पतीच्या मृत्यूनंतर सर्वांनी तिला समजावून सांगितले की मुलांच्या घरी शहरामध्ये राहायला जावे, पण ती कुणाचेही ऐकत नसे. गावात इतके वर्ष राहिल्यानंतर तिचे त्या गावाशी एक वेगळंच नातं जुळून गेले होते. रोज ती मंदिरात जाऊन येत असे. एके दिवशी मंदिरातून येताना संतुलन बिघडल्याने ती पडली. गावकऱ्यांनी तिला तिच्या घरी आणले, पाणी पाजले आणि म्हटले, गौरीबाई, या वयात तुम्ही एकटे राहणे योग्य नाही. गौरीबाईची मोठी आणि लहान दोन्ही सुना चांगल्या प्रकारे शहरात स्थायिक होत्या. त्या रात्री गौरीबाईला खूप त्रास झाला आणि तिला आता गावकऱ्यांचे म्हणणे चांगले समजले. परिस्थिती पाहून तिने ठरवले की आता ती शहरात जाऊन आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या सोबत राहील, मुलांचे आणि सुनेचे घर पाहील. तिने मुलांना भेटायला जाण्याचा निर्णय पक्का केला. मोठी सून नम्र आणि आज्ञापालक होती, पण लहान सून मात्र स्वभावाने कटू आणि मनमानी करणारी होती. गौरीबाई धार्मिक आणि पारंपरिक होती. उत्सव आणि व्रताचे दिवस यांना ती खूप महत्त्व देत असे, त्याचे पालन करत असे. ती खूप आनंदाने व्रत करायची. मोठी सून तिची प्रत्येक गोष्ट ऐकत असे, पण लहान सून मात्र कधी तिची गोष्ट ऐकत नसे. ती म्हणायची, तुम्ही मला जबरदस्तीने व्रत करायला लावता, सगळ्या आमच्या आनंदाचा नाश करता. गौरीबाईला तिची वागणूक कधीच आवडत नसे, तरीही ती तिला व्रत आणि पूजा करण्यास सांगत असे. कदाचित तिचे काही पाप सहज निघून जातील असे तिला वाटायचं. दोघांच्याही मध्ये अनेकदा वादविवाद होत असे. एके दिवशी गौरीबाईला छोट्या सुनेचा खूप राग आला. ती म्हणाली, तू काय समजलीस? या वयात मी तुझ्या आधाराशिवाय जगू शकणार नाही का? मी मरून जाईन, पण तुझ्याकडे पुन्हा कधीच येणार नाही. त्याच दिवशी गौरीबाईने मोठ्या सुनेला फोन केला आणि सांगितले की ती पडली आहे आणि असे अनेकदा होत आहे, म्हणून ती आता तिकडे येण्याचा विचार करत आहे. मोठी सून म्हणाली, सासूबाई, आता नवरात्र चालू आहेत आणि माझीही पूजा अर्चना चालू होणार आहे, तेव्हा आता काही जमणार नाही, तुम्ही तिथेच थांबा, असे म्हणून तिने फोन कट केला. मोठ्या सुनेचे हे उत्तर ऐकताच गौरीबाईची सगळी आशा तुटली. आता लहान सूनकडून तर काय अपेक्षा करायची? लहान सून ही तर आधीच कटू स्वभावाची होती. विचार करत गौरीबाई आपल्या येणाऱ्या आयुष्याची कल्पना करत होती. अचानक फोन वाजला. तिने फोन उचलला. फोनवर तिची लहान सून होती. लहान सून बोलली, सासूबाई, तुम्ही पडलात का आणि मला सांगितलं का नाही? मीही काही ठरवलं आहे.
आजच मी तुमच्या मुलाला तुम्हाला इथे घेऊन येण्याबद्दल सांगितलं आहे. तेव्हा लवकरात लवकर आजच लवकर या. उगाच नखरे करू नका. गौरी सुनेच्या या अचानक बदललेल्या वागणुकीला थक्क झाली आणि म्हणाली, तुला मी म्हणालेली गोष्ट आठवत नाही का? मी म्हणाले होते, मी मरून जाईन पण तुझ्याजवळ येणार नाही. हो हो, सर्व आठवतंय. मी बोलणार नाही त्या गोष्टीबद्दल, असे लहान सून म्हणाली. तुम्हाला माहीत आहे का, मी पण बदलले आहे. मी ठरवलंय की या म्हातारीला मी एकटी राहू देणार नाही आणि आजपासून मी माझं वचन पाळणार आहे. हे ऐकून गौरीबाई आनंदाने भरून गेली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ज्या मोठ्या सुनेचं ती कौतुक करत असे त्या सुनेने तिच्याकडे पाठ फिरवली होती आणि ज्या छोट्या सुनेबद्दल ती वाईट बोलायची, आज तिनेच तिला आधार दिला होता. मित्रमैत्रिणींनो, तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.